बुद्धी आणि कलेचं दैवत म्हणून ज्या गणरायाची पुरातन कालापासून पूजा केली जाते, त्या सुखकर्त्याच्या आगमनाने साऱ्या भूतलावर एक चैतन्यमय वातावरण दिसून येते. गणेशोत्सवाच्या निमित्ताने Aarambh YouTube वाहिनीने काही गणेश चित्रशाळांना भेट दिल्या. श्री गजानन मंदिर ट्रस्ट, JK मार्ग, श्रीराम मिल, वरळी येथे श्री आर्ट हे आपले 25वे रौप्य महोत्सवी वर्ष पूर्ण करत आहे. यांच्याकडील लाल मातीच्या इको फ्रेंडली, शाडू मातीच्या आणि प्लास्टरच्या गणेश मूर्ती, डायमंड वर्क, मराठमोळा फेटा, पारंपरिक धोतर नेसलेल्या गणेश मूर्ती तसेच गौरी मुखवटे देखील मिळतात. गणेश सजावटीसाठी हत्ती, मोर, उंदीर तसेच इको फ्रेंडली मखर आपल्याला वाजवी दरात येथे मिळतील.
मी वसंत श्रीपती देवरे, श्री आर्ट्स या नावाने माझं या ठिकाणी गेली 25 वर्ष जुनं दुकान आहे. आम्ही ह्या मूर्त्या सर्व गावाला बनवतो. या ठिकाणी पर्यावरणपूरक अशा मूर्त्या मातीच्या, लाल मातीच्या अशा सुंदर मूर्त्या या ठिकाणी बनवून आम्ही ग्राहकांसाठी ठेवलेल्या आहेत. ही शाडू मातीची मूर्ती फिलिप्स प्रकारची आहे. हे प्रभावळ आहे, हे वरपाय आहे. त्यानंतर ही बालमूर्ती अशी अतिशय सुंदर आहे. शाडू मातीमध्ये अशा कलरमध्ये सुद्धा मूर्त्या छान छान बनवलेल्या आहेत. त्यानंतर हा टिटवाळा मूर्ती आहे. ही श्री गणेशाची मूर्ती आहे, त्यांना आपण आपल्या मानाचा सिद्धिविनायक म्हणू शकतो. लहान ग्राहकापासून मोठ्या ग्राहकापर्यंत अशा व्यवस्थित अशा मूर्त्या आम्ही 25 वर्ष झाली ही सेवा आम्हाला लाभलेली आहे. या सेवेतूनच आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण करतो आणि देवाची सेवा करण्यासाठी आम्हाला परमेश्वराने एक देणगी दिलेली आहे अशी आम्ही समजतो. जेणेकरून ग्राहकापर्यंत कसं घरोघरी आपली मूर्ती स्वस्तात आणि व्यवस्थित जाईल हे आम्ही नेहमी बघत असतो.
माझं नाव किरण देवरे. माझं दुकान श्री आर्ट्स वरळी किंवा लोअर परेल विभागात येतं आणि या दुकानाची सेवा मी जवळजवळ कस्टमर लोकांना 25 वर्षापासून गणपतीची सेवा पुरवत आहेत. आता यावर्षी आम्ही नवीन मूर्त्या साकारलेल्या आहेत, मोठ्या मूर्त्यांसारख्या सार्वजनिक. हा नंदीवर बसलेला गणपती आहे, त्याला धोतर शाल घातलेली आहे. त्याच्यानंतर हा एक हनुमानाच्या शेपटीवरती रामाच्या अवतारामध्ये तयार केलेली एक मूर्ती आहे. हनुमानाच्या हातात रिअलिस्टिक गदा वगैरे सगळं दाखवलेलं आहे. आणि ह्या घरी घेऊन घरगुती किंवा मंडळांसाठी मूर्ती आहेत आणि पूर्ण सेफ्टीचा विचार करून या मूर्त्यांचं जडणघडण केलेले आहे, रॉड वगैरे व्यवस्थित टाकून. हे आहे शेषनाग. शेषनागावरती ही मूर्ती आपण तयार केली होती. हातात बासरी, मोरपंख, मोराची डिझाईन, बाळी वगैरे. आणि ह्या फ्लोरोसंट आहेत. ह्याच्या ब्ल्यू लाईन मारले की एकदम कलर त्याचे रेडियमसारखे उठून येतात. त्यातला हा दुसरा एक प्रकार आहे उभा असलेला. आणि माझ्याकडे तशा ज्या बॅलन्सिंगच्या पण मूर्ती आहेत उंदरावरती वगैरे.
आम्ही कित्येक वर्ष अशा मूर्त्या कस्टमरला देतो. आता याच्यातल्या दोन मूर्त्या आम्ही बँगलोरला डिलिव्हरी केलेल्या आहेत. ही बॅलन्सिंग मूर्ती आहे, याला धोतर शाल वगैरे घातलेली आहे, पूर्ण बॅलन्सिंग रॉडवरती. ह्या बँगलोरला दोन मूर्त्या पाठवलेल्या आहेत. ही हैदराबादला मूर्ती गेलेली आहे, माझी बुक झालेली आहे. कासवावरती आहे, तीन कासव आहेत आणि त्याच्यावरती हा आपला गणपती बाप्पा उभा विराजमान केलेले आहे. ही एक आहे मूर्ती, हिचाही आपण पाठचं प्रबळ काढू शकतो. माणसांना सोयीस्कर पडेल असं आपण तसं काम करतो. ही अशी हवी असेल तर अशी ठेवू शकता किंवा हे लावून आपण सिंहासन पण त्याचं ठेवू शकतो. ही मोराची बॅलन्सिंगची वरची मूर्ती आहे, 3 फुटाची. पुढचा विचार करून, भविष्याचा विचार करूनच केलेली आहे की जास्त कुठे त्रास होऊन जाऊ नये घरी घेऊन जाताना, बॅलन्सिंग व्यवस्थित करता यावी, रॉड तिचे सपोर्ट वगैरेच ठेवून तिचं काम केलेलं आहे. ही आपण घरोघरी पोहोचवू शकतो, डिलिव्हरी पण सुद्धा करू शकतो या मूर्तीसाठी. ही आहे गरुडातली मूर्ती, विष्णू अवतारातली. हिला आपण पण तसंच बॅलन्सिंगच्या रूपात तयार केलेली आहे. गरुडावरती विराजमान झालेत आपले बाप्पा आणि ही पण आपण डिलिव्हरी देऊ शकतो बँगलोर, हैदराबाद, गुजरात, मुंबईमध्ये पण तिचं आपण 2-3 ठिकाणी पोहोचवलेले आहेत. ही आहे रामलल्लाची मूर्ती. अयोध्येचं मंदिर तयार झालं तिथपासून या मूर्तीची खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आपण तसं त्या कस्टमरला प्रोव्हाइड पण करून दिलेले आहे. याच्यात ज्वेलरी, विदाऊट ज्वेलरी, फ्लोरोसंट. तसेच हे आपले टिटवाळ्याचे गणेश, हे पण आपल्या दुकानात मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहे. नंदीवरती गणपती बसवलेला आहे आणि नंदीला पूर्ण दगडासारखी फिनिशिंग, जसा मंदिरात नंदी असतो तसाच स्वरूपात ही मूर्ती सेम बनवलेली आहे नंदी स्वरूपात ही. त्याच्यानंतर ही गीतेवरती, पुस्तकावरती टिटवाळा गणपती बसवला आहे. एक विद्येचं प्रतीक म्हणून एक गणपतीचं एक धोतर घालून नेसवलेलं आहे. त्याच्यानंतर एक तबल्यावरती हा गणपती आम्ही उभा केलेला आहे. एक विशेष आकर्षण म्हणून हे एक थोडे आम्ही गणपती तयार केले होते, त्यातला हा एक सुद्धा एक नमुना. हे भजनी मंडळ आहेत, म्हणजे गणपतीच्या बाजूला काही थीम तुमची असेल भजनी मंडळाची, ते भजनी मंडळ आहेत. वारकरी एक लावलेले आहेत आम्ही. एक पंढरपूरचं कोणाचं डेकोरेशन असेल तर वारकरी वगैरे आहेत. त्याच्यामध्ये हा लाल मातीचा सेट आहे 3000 रुपये आणि हा एक POPचा 2200 रुपयाचा सेट आहे. त्याच्यासोबत हे वासुदेव पण तयार आम्ही केलेले आहेत. हे वासुदेवसुद्धा आम्ही तयार केलेले आहेत, जे आत्ताच्या पिढीला कळण्यासाठी, लहान मुलांना कळण्यासाठी की आमचे वासुदेव आहेत म्हणून. हे उंदरांमधले भजनी सेट आहेत, सने चौघडे, मोर.
बैल पण फायबरचे आम्ही तयार केलेले आहेत डेकोरेशनसाठी. मोरजोडी आहे, उंदीर आहेत छोटे वेगवेगळ्या साईजमध्ये, नमस्कार करणारे उंदीर आहेत खाली. परत हे घंटी वाजवणारे हत्ती आहेत. POP, हे सगळं मटेरियल फायबर आणि POP मध्ये तुम्हाला भेटेल. हे हारवाले हत्ती आहेत. परत ढोल वाजवणारे, ताशा वाजवणारे उंदीर आपल्याकडे सुद्धा आहेत. जय विजय जे मंदिराबाहेर द्वारपाल उभे असतात तसे. हे असं सर्व गणपतीच्या सजावटीसाठी सगळं सामान आम्ही केलेलं आहे. आमच्याकडे गौरी मुकुटे पण आहेत, विदाऊट कळी, डिम्पलवाले, लेन्सवाले, POPचे वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही गौरी मुकुटे एकदम स्वस्त फायबरच्या रूपा ह्याच्यात ठेवलेले आहे.
माझं नाव सागर कांबळे. मी गेले 5 वर्ष झाले आता इथे काम करतोय. काम म्हणता येणार नाही, हे आपल्या घरासारखं सगळं वातावरण चालू आहे. इथे आल्यावर एक वेगळा उत्साह निर्माण होतो. नेहमीसारखा नेहमीच्या टेन्शनपासून दूर, कामात मजा येते. मजा नाही, बाप्पाची एक सेवा असते ती. खूप इंटरेस्टिंग काम आहे. नवनवीन करायला भेटतं, नवनवीन कला. आणि हे सेवा गेले 5 ते 6 वर्ष करतोय गणपतीची, यापुढेही करत राहीन. नवनवीन शिकायला भेटते, यामध्ये इंटरेस्ट वाढत जातो. लोकांना आवडतात हे सर्व ज्वेलरी वर्क. ह्या ज्वेलरीचे, धोतरफेट्यांचे खूप नवीन नवीन ट्रेंड आता मार्केटमध्ये येत आहेत, तर लोकांना याची मागणी खूप आहे. ज्वेलरी वर्कपासून सर्वची त्या लोकांच्या मागणीनुसार बनवणं, लोकांची आयडिया घेणं, आपली आयडिया लावणं, गणपतीसाठी नवीन काहीतरी लोकांकडनं काहीतरी नवीन शिकायला आयडिया भेटतात. आपण स्वतःच्या आयडिया करून गणपती बाप्पाला नवीन रूपात कसा देता येईल लोकांसाठी, याची पूर्ण तयारी करतो आम्ही.
मी जान्हवी सचिन खंडागळे आणि मी गेली 2 वर्ष इथे श्री आर्ट्समध्ये काम करत आहे. मला नेहमीच चित्रकलेची आवड होती, पण मला या क्षेत्रामध्ये येईन असं मला वाटलं नव्हतं. तर मी आता आले 2 वर्षापूर्वी, तेव्हा मला ह्यातलं काहीच येत नव्हतं. तर इथे आल्यानंतरला मला सागर कांबळेने शिकवलं की नक्की कसं करतात डायमंड वर्क. आणि मी गेली 2 वर्ष इथे करते आहे आणि माझं काम सगळ्यांना आवडतंय, त्यामुळे मला खूप बरं वाटतंय की येऊन सगळेजण लोक बोलतात की सुंदर डायमंड वर्क केलंय, त्यामुळे ते मला माझ्या कामाची पोचपावती मिळाल्यासारखं झालंय.
मेरा नाम राहुल है. मैं श्री आर्ट्स में काम कर रहा हूँ गए 4 साल से और बचपन से ही ड्राइंग में वगैरह में इंटरेस्ट बहुत था. तो 4 साल पहले मैं यहाँ पर आया था ये डायमंड वर्क के लिए पूछने को. तो डायमंड वर्क के लिए काम तो मिल गया, पर करते कैसे वो नहीं मालूम था. तो मेरे जो मतलब सीनियर नहीं, पर जिससे मैंने सीखा, वो और पहले से काम करता है यहाँ पर, तो मैंने उससे सीखा ये सब काम और आज 4 साल से मैं ये काम कर रहा हूँ. तो करते करते और इंटरेस्ट बढ़ गया मूर्ति करने में.
लोअर परेल फिनिक्स मॉल शेजारी मंगलमूर्ती आर्ट गणेश चित्रशाळेला भेट दिली. तिथे असे चित्र दिसले की बाळगोपाळ गणपती बाप्पा रंगवण्यात मग्न होते.
आज मी जो कोणी आहे, म्हणजे मूर्तिकार म्हणून लोअर परेलला जो स्थित आहे, तो त्या माझ्या गुरूंमुळे. प्रत्येक वेळी मी जेव्हा लिखाई करायला बसतो किंवा शेडिंग करायला बसतो किंवा कुठची मूर्ती घडवायला, मातीकाम करायला बसतो, तेव्हा पहिला जर कोणाचा चेहरा नजरेसमोर येत असेल तर माझे गुरु भाऊ, आम्ही त्यांना भाऊ म्हणायचो, श्रीनिवास ओरसकर, त्यांचीच देणगी आहे ही. आणि आहे बऱ्यापैकी बाप्पाची सेवा देखील होते आमच्याकडून. आता ही आखणी चालली. ओरसकर भाऊ यांना लिखाईचे किंग म्हटलं जायचं. अतिशय सुंदर लिखाई होती त्यांची. तसा प्रयत्न करतोय. आणि माझी ही लिखाई बघितली कुणी, म्हणजे जुने कस्टमर असतील किंवा असेल, तर ते ओळखतातच, अरे तुम्ही ओरसकरांकडे होता का, म्हणजे ओरसकरांकडे शिकलात का. शाडू मातीला मी जास्त प्रिफरन्स देतो. छोट्या एकदम 1 फुटापासून तर 12-15 फुटापर्यंतच्या मूर्त्या इथे होतात. ही सगळी टीम आहे आमची, मंगलमूर्ती आर्ट सगळी टीम आहे. ही मुलं देखील म्हणजे यायची, अशी येऊन बाहेर उभे राहायची, काका आम्ही करू का, म्हटलं करा तुम्ही, चला जे काय होईल. कारण आम्ही लहान असताना ना आम्हाला त्या काळी आमच्या गावी आमच्या शेजारी घाडी म्हणून होते, त्यांची गणेश चित्रशाळा होती. दरवाज्यात जरी उभं राहिलं तरी हाकलून लावायचे, ए चल जा इथून. पण तसं यांच्या बाबतीत आम्ही करत नाही की आम्हाला जो अनुभव आलाय तो यांना येऊ नये, कुठेतरी शिकते. आणि अतिशय सुंदर ग्रास्पिंग पॉवर या मुलांची खूप छान आहे, अतिशय सुंदर हे करतात आणि बऱ्यापैकी करतात. बाकी प्रोफेशनल आहेतच आपले कुडाळकर, हे मातीकाम, हे जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये शिकलेले आहेत, हे पास आउट आहेत, हे मातीकाम करतायत. तो देवेंद्र जाधव तो देखील जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये शिकतोय. मला साथ आहे माझ्या मिसेसची, माझी सौभाग्यवती सुफला, माझ्या दोन मुली आणि बऱ्यापैकी टीमवर्क आहे आणि चाललंय. आमची स्पेशालिटी इथे म्हणाल तर शाडू मातीच्या मूर्त्या आणि शेडिंग आणि लिखाई आखणी. कारण माझ्याकडे एकदा जर कस्टमर आला इथे तर तो दुसरीकडे पुन्हा जात नाही, दरवर्षी तो इथे बांधला जातो. कारण ते सांगतात तुमची लिखाई जी डोळ्यांची जी हे आहे, शेडिंगचा जो हे आहे, म्हणजे जो सॉफ्टनेस असतो आणि जो एकदम परफेक्शन, त्याच्यामुळे इथे कस्टमर एकदा आले तर 99% ते दुसऱ्या वर्षी दुसरीकडे जात नाही. एवढं आहे. खूप हे देखील घडवले, म्हणजे असे मुलं येतात, त्यांचे शिष्य देखील खूप घडवले.
होते, बरं वाटतं जरा. एक हा बिझनेस जरी म्हटला तरी याच्यातून सेवा होते आपली बाप्पाची. आणि बाप्पाबद्दल एक खूप प्रत्येक मराठी माणूस म्हणा किंवा प्रत्येक हिंदू धर्मीय आहे, त्याचा बाप्पाबद्दल एक असा सॉफ्ट कॉर्नर असतो गणपती बाप्पाबद्दल.
माझं नाव सुपला किरण आकेरकर. मी पेंटिंग वगैरे सगळं करते आणि अजून बरंच काही मला शिकायचं पण आहे अजून. इथे लग्न झाल्यापासून यांचा कारखाना असल्यानंतर मी इथे शिकायला लागले नाही. त्याच्या अगोदर मला गणपतीची काहीच माहिती नव्हती. आम्ही फक्त गणपती घरात आल्यानंतर गणपती बघायचो आणि एक आकर्षण होतं. आता गणपतीला कसं काय पेंटिंग करतात, काय करतात ते सगळं इथे येऊन कळलं आणि खूप आनंद वाटतो की आमच्या हातून गणपतीची सेवा होते. इथे बरीच लहान मुलं शिकायला येतात आणि आपल्या परीने ते चांगला प्रयत्न करतायत. माझी छोटी पण आतापासूनच शिकते, त्यांना पण गणपतीची खूप आवड आहे. आणि माझी मोठी मुलगी आता इथे नाही आहे, ती पण पेंटिंग वगैरे मस्त करते आणि खूप आवडतं ही गणपतीची सेवा करायला. अजून मला बरंच काही शिकायचं आहे. माझा प्रयत्न आहे की मी सगळं शिकेन लवकरच.
माझे नाव साई मिलिंद ठुमरे. आम्ही इकडे येऊन छोट्या मोठ्या गणपतीला कलरिंग करतो. धोतर, शेला, उंदीर मामा, हे मुकुट सर्व करतो आणि काका आम्हाला करायला पण देतात. प्लस माती काम पण आम्ही करतो तिकडे. गोल्डन बिल्डन सर्व भरतो.
माझं नाव साई संजय सनस. मला पेंटिंग करायला आवडते. शालू, धोतर, मुकुट, छोटी मोठ्या मूर्त्या, उंदीर, छोट्या मोठ्या मूर्त्या आम्हाला करायला आवडतात आणि ते काका आम्हाला करायला देतात. आम्हाला आवड आहे पेंटिंगची.
माझं नाव शौर्य विनायक लोरेकर आणि आम्हाला मातीकाम आवडतं. आम्हाला इथे करायला खूप आवडतं, कारण की आम्हाला काका देतात, आम्ही शिकतो इथे. आपण आता छोटा होता, आता मोठा झालाय. आणि इथे आम्ही शिकायला येतो, मोठा होऊन शिकणार आम्ही परत. आणि आम्ही आता उंदीर बनवतोय. उंदीरचं खाचा आहे, आता आम्ही ते बनवतोय.
माझं नाव प्रवीण अनिल देवरुखकर. माझे मित्र किरण आकिरकर यांच्या मी बऱ्याच वर्षापासून यांचा कारखाना आहे. यांच्या कारखान्यात मी असं काम करतो. काम करतो म्हणजे असं त्यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर आहे. मातीकाम, गणपतीची काम करतो असं नाही, एक ह्याच्यामध्ये काहीतरी शिकण्यासारखं आहे.
आणि आजकाल मूर्तिकला, मातीमुळे मूर्ती घडवणे आजकाल खूप कमी लोक भेटतात आणि किरण आखिरकर हे मला वेळोवेळी काय ते मार्गदर्शन करत असतात.
मी नितीन काच, मी श्री किरण भाऊ आखिरकेकर त्यांचा चित्रशाळेमध्ये आहे. आपलं मंगळमूर्ती आर्ट चित्रशाळा, इथे खरंच खूप छान छान मूर्त्या आहेत, POPच्या आहेत, मातीच्या आहेत. तुम्ही आवर्जून इथे भेट द्या आणि बघा, तुम्हाला इथे खूप सुंदर मूर्त्या बघायला भेटतील, धोतर फेटे घालून भेटतील, डायमंड वर्क करून भेटेल आणि खूप सुंदर सुबक मूर्त्या केल्या. आणि त्यांचा डोळ्याचं काम तर एवढं सुरेख असतो की तुम्ही खरोखर एकदा जर येऊन बघाल ना तर तुम्हाला वाटेल की तुम्हाला खरोखर गणपतीचे डोळे आहेत असंच वाटणार तुम्हाला. तर प्लीज कृपया तुम्ही इकडे मंगलमूर्ती आर्ट श्री गणेश चित्रशाळेला अवश्य भेट द्या आणि खरोखर येऊन बघा एकदा.
हे ड्रेपरी आर्ट आणि डायमंड वर्क मी तुम्हाला मगाशीच बोललो की one of the best drapery artist. याच्याप्रमाणे तुमच्या लक्षात येत असेल, या रिंकल्स वगैरे जर बघितल्या तर वेगवेगळ्या प्रकारच्या पगडी, तर तो ह्या ज्या पगड्या करतो, हे फिटे करतो, तो इतके त्याच्याकडे व्हरायटीज आहेत, तो बसला की काहीतरी वेगवेगळं इनोव्हेटिव्ह हे करतो आणि कस्टमर चॉईसप्रमाणे बनवून मिळतं. ही माझी लिखाई आखणी. राम म्हणजे जो बाणांचा भाता असतो त्याच्यावरती बसले, भात्यावर बसलेला हा राम, याला देखील हे भगवाधारी भगवं धोतर सोवळं नेसवलेलं आहे, ही शॉल केलेली आहे. हे डायमंड वर्क सध्याचा ट्रेंड आहे हा. ही आखणी लिखाई म्हणजे ज्याच्यासाठी कस्टमर येतात ना माझ्याकडे, ते म्हणजे मी तो अभिमान म्हणत नाही, पण मला ती एक देणगी आहे, बाप्पाचीच कृपा म्हणायची. त्याच्यानंतर ही मूर्ती वाशिमला चालली, यवतमाळ, चौरंग मूर्ती, यवतमाळ वाशिम. गेल्या वर्षी गुजरातला गेलेल्या सुरतला मूर्त्या, याही वर्षी त्या कस्टमरचा कॉल आलेला आहे, येणार आहेत. 2 मूर्त्या गुजरातला जातात. त्याच्यानंतर ही बघा चंद्रावरची बालमूर्ती, सुबक अशी बालमूर्ती, निरागसपणा जो म्हणतात तो, याच्यात हे बनवायचं आहे, याच्या हातात हे येईल, बासरी येईल, ते इथे ठेवलेलं आहे. नंतर त्याला स्टिक करायचं इथे. ही माऊली म्हणजे विठ्ठल अवतार, ही मूर्ती 1.5 फुटात आहे, अतिशय सुबक मूर्ती. आणि हिचं काम नामापासून या आखणीपासून माझ्या मिसेसने केलं आहे, <laughs> शिकते ती पण, अतिशय सुंदर वर्क आहे, हिचं सगळं काम तिने केलेलं आहे.
हा असा छोटा उंदीर आहे, शाही उंदीर, हा मातीपासून बनवलेला आहे. तसेच हा बाप्पा आराम करतोय मस्तपैकी, असे छोट्या मूर्ती आहेत. हा एक मोदक हातीत घेऊन बसलेला बाप्पा आहे. गायच्या बाजूला एक बाप्पा आहे, इथे एक बाप्पा आहे. असे वेगवेगळ्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत आमच्या कारखान्यामध्ये. तसेच हा सिंह आहे.
शिवाजी महाराज आपले दैवत, आराध्य दैवत, त्यांचं पण पुतळा आहे. हे सगळे आमच्या कारखान्यात पेंटिंग केलेल्या सगळ्या मूर्ती आहेत.
गुडलक नेरोलॅक पेंट हाऊस समोर गणपतराव कदम मार्ग, लोअर परेल येथे श्री साई आर्ट्स यांच्याकडील विविध गणेश मूर्ती सजविलेल्या आणि देखण्या सुबक पाहून मन तृप्त झाले.
नमस्कार, श्री साई आर्ट्समध्ये आपलं स्वागत आहे. श्री साई आर्ट्समध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती पाहायला मिळतील. ही नंदीवरती बसलेली मूर्ती आहे, वेलिंग मूर्ती आहे ही, तिला छान प्रकारे सजवण्यात आलेले आहे, डायमंड वर्क वगैरे करण्यात आलेलं आहे. अगदी लहान 1 फुटाच्या मूर्तीपासून ते 3 फुटाच्या मूर्ती, 2.5 फुटाच्या मूर्तीपर्यंत आपल्याला पाहायला मिळतील. 1.25 फुटाची टिटवाळा गणेश मूर्ती आहे, तिला छान डायमंड करण्यात आलेला आहे. ब्राह्मण बैठकीत ही मूर्ती आहे. बाळ गणेश कमळमध्ये बसलेला आहे, ही देखील खूप सुंदर मूर्ती आहे, तिला डायमंड वर्क करण्यात आलेलं आहे. कमळ गणेश, या प्रकारे बऱ्याच मूर्त्या आहेत आपल्याकडे. शाडू मातीमध्ये टिटवाळा बैठकीची ही मूर्ती आपण पाहत आहात. यावरती सुद्धा डायमंड वर्क वगैरे खूप अप्रतिम केलेलं आहे. अगदी डायमंड वर्क सोबतच मूर्तीच्या डोळ्याची आखणी जर व्यवस्थित आपण पाहिले तर बारीक पापण्या देखील काढलेल्या आहेत. शाडू मातीमध्ये फिनिशिंगचा प्रॉब्लेम म्हणणारे बरेच जण असतात, परंतु ही मूर्ती पाहिल्यानंतर शाडूची आहे का POPची हा प्रश्न पडतो माणसांना. इतकं बारीक आणि सुबक काम करण्यात आलेलं आहे आमच्या मूर्त्यांमध्ये. ही देखील मराठमोळा फेटा नेसवलेली मूर्ती आहे. जास्वंदाच्या फुलात बसलेली सुंदर सुबक मूर्ती आहे ही श्री गणेशाची. मराठमोळा फेटा घातल्यामुळे खूपच सुंदर लुक आलेला आहे तिला. डोळ्याची आखणी, डायमंड वर्क वगैरे जर पाहिलं तर खूपच अप्रतिम आहे. आमच्याकडे मूर्त्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की जे कलर यूज केलेले आहेत हे फ्लोरोसंट कलर यूज केलेले आहेत, जे निळ्या लाईटमध्ये ग्लो करतात. जर आपण ब्ल्यू कलरची लाईट हॅलोजन जर त्यावरती मारलं किंवा स्पॉटलाईट, तर ह्या मूर्त्यांचे कान, इथे जे ओम आहे, हातामध्ये जे श्री आहे, हे सर्व ग्लो करतात. एक असं वाटतं की ती रेडियम लाईट आतमधूनच त्याला लावण्यात आलेली आहे. जर व्हाईट लाईटमध्ये पाहिलं, व्हाईट लाईटला जरा व्हाईट लाईटमध्ये नॉर्मल दिसते मूर्ती, आणि ब्लू लाईटमध्ये जर आपण पाहिलं तर ब्लू लाईटमध्ये त्याचा लुक वेगळा येतो. सोबत डायमंड धोतर फेट्यामुळे खूपच ग्लो करते. अयप्पा स्वामी बैठकीतली ही मूर्ती आहे.
संपूर्ण दागिना आहेत. अय्यप्पा स्वामीचा जो मुकुट आहे तो आहे, टिटवाळा बैठक आहे, फुलामध्ये बसलेली मूर्ती आहे. ही सुद्धा अशीच ग्लो करते, जसं आपण पहिले मूर्ती पाहिली होती. ही सुद्धा फ्लोरोसंटमध्ये आहे, लाईटमध्ये ही ग्लो करते, ब्लू लाईट. टिटवाळा बैठकीची ती मूर्ती आपण पाहत आहात, त्यामध्ये सुद्धा तेच लुक दिलेले आहेत. एक सिंगल ग्रे कलर आणि त्यावरती सुंदर असं डायमंड करण्यात आलेलं आहे. मूर्तीला आत्ताच हा मराठमोळा फेटा आम्ही लावलेला आहे, यामुळे मूर्तीची शोभा वाढते. जर तुम्ही पाहिलं तर लुक वेगळाच येतो. आपला महाराष्ट्रीयन फेटा आहे, हा महाराष्ट्रीयन फेटा आहे. त्यासोबत ज्वेलरी वर्क सुद्धा यावरती केलेला आहे. इथे जर पुढे पाहिलं तुम्ही तर हा मारवाडी फेटा आहे मूर्तीला. ही मूर्ती देखील फिनिश झालेली आहे. मोरावरती बसलेली ही मूर्ती आहे, कृष्ण अवतारात आहे. पगडी, धोतर, जो मारवाडी पेहराव आहे तो त्याला दाखवलेला, त्यामुळे मूर्तीचा लुक अजूनच उठून येतो. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांना जसे आपण धोतर फेटा केलेला आहे, त्याचप्रमाणे शाडूमातीच्या मूर्त्यांना सुद्धा बनवलेल्या आहेत. तशाच एक फेटा, धोतर वगैरे दिलेलं आहे. शाडूमातीच्या मूर्त्या सुद्धा त्यामध्ये खूप सुंदर दिसतात. अगदी तुम्ही समोर पाहताय, शाडू मातीला सुद्धा हे व्यवस्थित केलेलं आहे. याचप्रमाणे शाडू मातीमध्ये जरी साध्या मूर्त्या हव्या असतील तरी साध्या मूर्त्या पण आपल्याकडे आहेत. आखणी वगैरे एकदम डोळ्याची जर पाहिले, खूपच सुंदर सुबक मूर्त्या आहेत. श्री साई आर्ट्समध्ये तुम्हाला या मूर्त्या सर्व पाहायला मिळतील.
या तीनही गणेश शाळेतल्या मूर्ती सुबक, सुंदर, देखण्या, विविध पोशाखात नटलेल्या आहेत. तसेच त्या विविध उत्कृष्ट अशा कल्पनेतून साकारल्या आहेत. तर आपण गणेश भक्तांनी नक्कीच या गणेश चित्रशाळेंना भेट द्या आणि आपला लाडका बाप्पा निवडा. गणपती बाप्पा मोरया.